Tadka onion dal. त्याच्यासाठी दोन दोन टेबलस्पून तूर डाळ प्रत्येकी आणि मूग डाळ भिजत घातले, छान स्वच्छ धुवून घेतले. एकत्र त्याला बॉईल करून घ्यायचं आहे. कुकरला पण तुम्ही तीन शिट्ट्या मारून घेऊ शकता. मऊ शिजवायचे, गरगरीत एकदम. मी गॅसवरच शिजवते आहे. मी कुकर नॉर्मली जास्त वापरत नाही. एकीकडे आता कांदा कॅरेमल करून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे आणि तेलामध्ये छान त्याला काळपट रंगावरती आपण तळून घेणार आहे, कॅरेमल करून घेणार आहे आणि तो डाळीत मिक्स करणार. आणि त्याची चव इतकी अप्रतिम अप्रतिम लागते ना, बिर्याणीसारखी. बिर्याणी दाल खरं ह्याला म्हणायला हरकत नाही. करून बघा, छान लागतं. कांदा छान आपला कॅरेमल झाला आहे, काढून घ्यायचा. नंतर दोन टेबलस्पून ऑइलमध्ये आपण ठेचलेला लसूण एक पाच सहा पाकळ्या. त्याच्यानंतर बघा डाळ आपली छान अशी गरगरीत शिजली आहे. त्याला चमचा चमच्याने किंवा रवीने घोटून घ्या. त्याच्यानंतर तडका देतो आता आपण. राई, जिरे, हिंग पाव चमचा, मेथी धणे पाव चमचा. छान तडतडलं पाहिजे. एक अख्खी हिरवी मिरची तिखटवाली, बेडग्या मिरच्या दोन, कांदा एक मोठा, टोमॅटो अर्धा बारीक चिरलेला. छान असं परतून घ्यायचं आहे मसाले तेलामध्ये खमंग असे परतायचे. हिंग पाव चमचा. ह्याच्यामध्ये मेथी आणि हिंग मेन आहे. प्रॉपर त्याच्यामध्ये ते छान असे भुनले पाहिजेत. त्याचा तो अरोमा आणि फ्लेवर त्याच्यामध्ये डाळीमध्ये उतरतो. एक चमचा आलं लसूण पेस्ट, हळद पाव चमचा, धना जिरा पावडर पाव पाव चमचा, लाल तिखट एक चमचा. आता ऑलरेडी याच्यात फोडणीत आपण मिरच्या घातल्या आहेत, तर लाल तिखट त्याप्रमाणे तुम्ही ॲड करा. मीठ चवीनुसार. तिखट चमचमीत हवी असेल तर थोडं जास्त घाला. कसुरी मेथी एक चमचा. छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत मसाले परतायचे आहेत. नंतर कॅरेमल केलेला कांदा जो होता अर्धा आपण फोडणीत घालणार आहोत आणि अर्धा गार्निशिंगसाठी वापरणार आहोत वरून घालण्यासाठी. डाळ आपली जी शिजवली आहे ती, आणि त्याच्यानंतर तो टोप थोडासा हे करून पाणी किती पाहिजे ते तुम्ही त्याच्यात ॲड करा. ही घट्टच असते डाळ नॉर्मली, तर तुम्हाला थोडं पातळ हवी असेल तर थोडं पाणी ॲड करा. मी थोडं पाणी ॲड केलं कारण आम्हाला खूप घट्ट डाळ अशी आवडत नाही. राईसबरोबर जर खायची असेल तर. तुम्ही नान, भाकरी, चपातीबरोबर खाणार असाल तर ती घट्टच ठेवा. ह्याच्यानंतर थोडासा गूळ याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता आवडत असेल तर, अगदी नावाला. छान अशी उकळी काढायची आहे. त्याच्यावर गार्निशिंगवरून कसुरी मेथी, कॅरेमल केलेला कांदा आणि अमूल बटर आपण एक चमचा वरनं टाकणार आहोत फ्लेवरसाठी, टेस्टसाठी आणि मस्त चमचमीत चव येण्यासाठी. तयार आहे आपली तडका ओनियन दाल.